नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुधीर सर आपल्या या इन्फिनिटी क्लासमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला आजच्या आपल्या ज्या होणाऱ्या एक्झाममध्ये आहे, ओके, जे कुठलीही एक्झाम असेल, म्हणजे भूमिलेख असेल, ओके, कुठला IBPS घेत असेल, TCS घेत असेल, कुठल्याही एक्झाममध्ये मराठी हा विषय असा आहे की तुम्हाला एक आपला म्हणतात ना, लक्षात ठेवा, एक गेम चेंजर हा विषय ठरतो का, ह्याच्यातले एक आपल्याला एक हक्काचे मार्क मिळतात विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्या अनुषंगाने आपण काही कन्सेप्ट, छोट्या छोट्या ह्या कन्सेप्ट आपण तयार करत आहोत, म्हणजे टॉपिक वाईज, म्हणजे कुठला, जसं की लास्टच्या लेक्चरला आपण पाहिलं होतं karta ani karma ओळखायचं, त्याच्यातले 3-4 क्वेश्चन कसे असतात ते सुद्धा मी सांगितलं होतं. तसंच आज आपल्याला एक महत्त्वाचा टॉपिक बघायचा आहे, त्या टॉपिकचं नाव आहे वर्णमाला, हे लक्षात ठेवा. ओके, ह्या वर्णमालेच्या अनुषंगाने लक्षात ठेवा, ह्याच्यावर प्रश्न कसे विचारला ते पण जाऊ सांगतो मी तुम्हाला. हेडिंग बघा, वर्णमाला, थंबनेल लक्षात ठेवायचं, वर्णमाला, ओके, लक्षात ठेवायचं. आता ही वर्णमाला काय असतं सांगून घ्या. आता बेस आहे, हा टॉपिकचा बेस आहे बाळांनो. म्हणजे जसं एखादी मराठी सुरू झाली, कुठलीही भाषा असेल तर आता ही भाषा सुरू होत असताना नेमकं सुरुवात कुठून होते, काय केलं जातं, ह्याचा बेस काय, ह्याचं हे कळलं पाहिजे, लॉजिक काय असतं हे पण समजलं पाहिजे. ओके, बघा मग आता वर्ण म्हणजे काय हे कळलं पाहिजे आपल्याला. आता हा टॉपिक बघा, आपलं कुठलीही लँग्वेज असेल, मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, कुठलीही भाषा सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला पहिला टॉपिक हा वर्णमाला असतो. जसं आता इंग्लिशमध्ये वेगळे शब्द असतात, इकडे वेगळे शब्द असतात, ओके, लक्षात ठेवा. मराठीमध्ये वेगळे असतात, ओके, लक्षात ठेवा. जसं आपण इंग्लिशमध्ये त्याला अल्फाबेट म्हणतो, मराठीमध्ये त्याला वर्णमाला. आता मला सांगा वर्ण म्हणजे काय, तुम्ही सांगा वर्णाचा अर्थ काय होईल, वर्ण म्हणजे काय? येस, वर्ण म्हणजे लक्षात ठेवा, वर्णाचा अर्थ सांगतो थोडं लक्षात ठेवा. वर्ण म्हणजे काय असतं बाळांनो, वर्ण म्हणजे रंग, लक्षात ठेवायचा रंग. ओके, आता तुम्ही कसं काय सर, आता मला सांगा, जर एखाद्या आपल्याला समजा लग्न करायचं असेल, मग आपल्याला वर्ण लग्न करण्यासाठी एक आपले बायोडाटा बनवतात, माहिती आहे तुम्हाला, आता ज्याला झाले त्याला माहीत असेल, बरोबर आहे का, लक्षात ठेवा. मग आता बायोडाटा बनवताना तुमचं त्याच्यावर नाव असतं, तुमचं शिक्षण असतं, तुमचा पत्ता असतो, तुम्हाला पगार किती आहे, कोणत्या कंपनीत जॉबला आहात त्याचं पण असतं, तिथे खाली एक असतं वर्ण काय तुमचा, वर्ण म्हणजे रंग, म्हणजे कसं आहे तुम्ही कसे म्हणजे गोरे आहात का काळे आहात का कृष्ण आहे, असे शब्द असतो का नाही, सावळे आहात, हे वर्ण असतो, रंग. ह्याचा अर्थ काय बाळांनो, लक्षात ठेवा, जेव्हा एक मी आपल्या आता वर्ण शब्दाच्या अर्थाचा झाला तर रंग, ह्याची व्याख्या काय, आपल्या मुखावाटे किंवा तोंडावाटे, हे लक्षात ठेवा बरं का, वर्णाची व्याख्या लक्षात ठेवा. वर्ण म्हणजे काय असतं, आपल्या मुखावाटे, आपल्या मुखावाटे किंवा तोंडावाटे बाळा, मुखावाटे किंवा तोंडावाटे, किंवा तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूलध्वनींना, तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात. बाहेर पडणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात, हे लक्षात ठेवा, मूलध्वनींना, ओके, वर्ण असे म्हणतात, हे लक्षात ठेवायचं बरं का, हे लक्षात ठेवा, वर्ण असे म्हणतात.
समजला पॉईंट? येस. चला आता हे वर्ण समजले, ही व्याख्या लक्षात ठेवा, ही परीक्षेत व्याख्या विचारलेली आहे भरपूर वेळेस, लक्षात ठेवा. आता हे वर्णमाला काय असतं मग हे कळलं पाहिजे तुम्हाला. ओके, लक्षात ठेवा. मग आता हा वर्ण म्हणजे काय, भाषेचा मूलभूत घटक मानला जातो, कारण कोणत्याही भाषेची सुरुवात ही वर्णांपासून केली जाते. म्हणजे कुठलीही भाषा असेल मग वर्णांपासून काय बनतं आता हे सांगतो तुम्हाला. ओके, चला, ओके, लक्षात आलं हा पॉईंट? लक्षात आला? चला मग आता ह्या वर्णांपासून काय येतं बघा, आता इथे वगैरे लक्ष द्या, मी सांगतो. वर्ण, मग वर्णांपासून काय बनतं बाळांनो? वर्णांपासून बनतं अक्षर. मग अक्षरापासून काय बनतं? शब्द, बरोबर का नाही? शब्दापासून काय बनतं सांगा, लगेच वाक्य म्हणायचं नाही, शब्दसमूह असतो, शब्दसमूह. नंतर शब्दसमूहापासून काय बनतं? उपवाक्य. आणि नंतर काय बनतं बाळांनो? वाक्य बनतं. हे लक्षात ठेवायचं, उपवाक्य नंतर वाक्य. ह्याला म्हणतात बघा, कुठल्याही भाषेची सुरुवात वर्णांपासून केली. आता वर्ण म्हणजे कोणतं असतं बघा, मी म्हणलं ना म अधिक अ, ह्या काय ह्या दोघांना म्हणायचं वर्ण. ह्याच्यापासून काय बनलं? म हे अक्षर बनलं. शब्द काय? मामा. हे का लक्षात ठेवायचं, मामा हा शब्द आहे. शब्दसमूह म्हणजे कमीत कमी दोन शब्द, हा पॉईंट लक्षात ठेवा. मग ह्याचे काय म्हणू शकतो मी? माझे मामा. ह्याला म्हणतात काय बाळांनो? माझे मामा, ह्याला म्हणायचं शब्दसमूह. ओके, आणि नंतर काय? उपवाक्य म्हणजे काय? अर्धवट वाक्य म्हणजे काय? जर माझे मामा आले, जर माझे मामा आले, मामा आले, त्याला म्हणायचं उपवाक्य. आणि ह्याचं वाक्य काय म्हणजे काय? जर माझे मामा आले तर मी त्या गावाला जाईन, ह्याला म्हणतात वाक्य. ओके, चला मग आता हे काय सांगितलं तुम्हाला, थोडं महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवा, हे असं माहीत पाहिजे. आता हे महत्त्वाचे पॉईंट सांगा, चला इकडे बघा. आता ह्या वर्णमालेचे बाळांनो तीन प्रकार पडतात, हे लक्षात ठेवा, चार प्रकार ना ह्या वर्णमालेचे, हा पॉईंट लक्षात ठेवा. वर्ण आहे ना, वर्णमालेचे प्रकार बघा, लक्षात ठेवा, वर्गीकरण. ओके, लक्षात ठेवा, चार प्रकार पडतात वर्ण. आता तुम्हाला विचारतील प्रश्न. ओके बघा, आता एकूण वर्णांची संख्या, हा पॉईंट लक्षात ठेवा, हा जरी लक्षात ठेवा, जर एका एका विचारलं तुम्हाला वर्णांची संख्या किती असं विचारलं, वर्णांची संख्या, हा पॉईंट लक्षात ठेवा. एकूण वर्णांची संख्या किती आहे लक्षात ठेवा, वर्णांची संख्या असं विचारलं, एकूण वर्णांची संख्या बरं का, हा पॉईंट लक्षात ठेवा, एकूण वर्णांची संख्या. तर उत्तर द्यायचं बघा, आता उत्तर काय द्यायचं? 48 पण आहे, 50 पण आहे आणि 52 पण आहे. लक्षात आलं? उत्तर काय द्यायचं? 52च द्यायचं. लक्षात ठेवा, मी काय बोलतोय, उत्तर किती द्यायचं? 52च. मग आता ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा, हे 50 कसं द्यायचं नीट आहे का? जर ऑप्शनमध्ये 52 नसेल तर 50 द्यायचं आणि 50 बी नसेल तर 48. आता हे तर काय सर, आता नीट आहे का, ह्याला कन्सेप्ट काय माहिती आहे का? इकडे बघा, पारंपरिक वर्ण, पारंपरिक वर्ण, मूळचे वर्ण बरं का, पारंपरिक वर्ण किती आहेत बाळांनो? 48. हा पॉईंट लक्षात ठेवा. आता पारंपरिक म्हणजे काय बाळांनो? मूळचे वर्ण 48 आहेत. किती आहेत? 48. हा पॉईंट लक्षात ठेवा. ओके, मूळचे वर्ण किती आहेत? 48. ओके, बरं लक्षात ठेवा. आणि विचारलं तुम्हाला आधुनिक वर्ण किती आहेत? आधुनिक वर्ण आधुनिक वर्ण किती आहेत? 52. हा पॉईंट लक्षात ठेवा, आधुनिक वर्ण 52. ओके, हा कन्सेप्ट लक्षात ठेवा बरं का, सगळ्यांनी लक्षात ठेवा. ह्याच्यावर प्रश्न विचारले जातात तुम्हाला. एकूण वर्णांची संख्या जर विचारलं तर काय द्यायचं? एकूण वर्णांची म्हणलं तर आपल्याला 52 म्हणायचं. जर 52 ऑप्शनमध्ये नसेल तरच 50 म्हणायचं, अदरवाईज 52च म्हणायचं. क्लिअर? चला मग त्याच्यामध्ये बी लक्षात ठेवा, पारंपरिक वर्ण किती आहेत, मूळ वर्ण किती आहेत असं विचारलं तुम्हाला तर त्याचं उत्तर काय द्यायचं? 48. ओके, हे चला समजते पॉईंट. चला मग ह्या वर्णमालेचे 4 प्रकार पडतात बाळांनो, लक्षात ठेवायचं, 4 प्रकार. समजते? कळलं? हा पॉईंट लक्षात ठेवा. हे ह्या वर्णमालेचे एकूण 4 प्रकार पडतात, लक्षात ठेवायचं. म्हणजे कोणता लक्षात ठेवा. मग आता कोणते कोणते आहेत बघा. मग पहिला आहे तुमचा स्वर, आठवते का? स्वर, स्वरला एक नाव आहे अच. ओके, त्यालाच म्हणायचं विवृत्त, हे नाव लक्षात ठेवा, विवृत्त. ओके, नंबर 2 आहे स्वरादी. स्वरादी. आता एकूण किती आहेत? आता स्वर किती आहेत? आधी किती होते? आधी 12 होते, आता 14 आहेत बरं का. टोटल 14 स्वर आहेत, हे लक्षात ठेवा, 14. स्वरादी किती आहेत? 2, हे लक्षात ठेवा. हा नंबर 3 व्यंजने. व्यंजने बघा, व्यंजना दुसरे नाव काय? त्यालाच म्हणायचं हल, त्यालाच म्हणायचं परवर्ण, त्यालाच म्हणायचं हलंत. हे नाव लक्षात ठेवा, हलंत. ओके, अंतस्थ असं पण नंबर 4. आणि विशेष संयुक्त, हा तर व्यंजने किती आहेत टोटल? 34 आहेत, 34, हे लक्षात ठेवा बरं का, 34. आणि विशेष संयुक्त व्यंजने हे कॅटेगरी करता, विशेष संयुक्त व्यंजने, विशेष संयुक्त व्यंजने हे लक्षात ठेवा. विशेष संयुक्त व्यंजने किती आहेत? विशेष संयुक्त व्यंजने आहेत 2, हे लक्षात ठेवा. कुठले कुठले आहेत? क्ष आणि ज्ञ, हे लक्षात ठेवा. क्ष क्षत्रियाचं आणि ज्ञ हे दोन्ही लक्षात ठेवायचं, हे व्यंजन आहेत. हा, ह्यांचा समावेश करा अशी शिफारस कोणी केली? लक्षात ठेवा, महादेव पांडुरंग सबनीस, हे नाव लक्षात ठेवा जर आलं कधीतरी, महादेव पांडुरंग सबनीस, सबनीस या सरांनी केलेले आहे, लक्षात ठेवा, सबनीस. ओके, कळते पॉईंट लक्षात ठेवा, सबनीस. हां, हा पॉईंट लक्षात आला? येस, लिहून घ्या हे पॉईंट.
चला लिहिला? यस, हा पॉईंट लक्षात ठेवा. हा पॉईंट लिहिला का? यस. आता आपण बघूया स्वर काय असतात, व्यंजने काय, आणि हे लक्षात ठेवा थोडं. ओके, चला आता स्वर काय असतं हे बघा. आता लक्षात द्या, मी सांगतो महत्त्वाचे पॉईंट्स, लक्षात ठेवा. स्वर, स्वर टोटल किती आहे? 14. आधी किती होते नीट आहे का? आधी होते 12, नंतर आले 2, 14. ओके, आता हे 2 कुठले आले? ॲ आणि अ, हे लक्षात ठेवायचं बरं का. हे कुठून आले लक्षात ठेवा, इंग्रजीमधून आले बरं का. हा प्रश्न विचारलेला आहे. नवीन स्वर जे आलेले आहेत बाळांनो, ॲ आणि हा पॉईंट लक्षात ठेवा, लिहून ठेवा लगेच. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो तुम्हाला. ए आणि नवीन स्वर आले कुठून आले आहेत? इंग्रजी भाषेतून आलेले आहेत, लक्षात ठेवा. कुणी आणलं हे लक्षात ठेवा, त्याचं नाव पण लक्षात ठेवा, बरोबर आहे, लक्षात ठेवा. अरविंद मंगरुळकर, अरविंद मंगरुळकर, मंगरुळकर हे नाव लक्षात ठेवा. ॲ आणि अ नवीन स्वर आलेले आहेत, त्यांनी कुणी आणलं? अरविंद मंगरुळकर यांनी मराठी भाषेचा समावेश करावा अशी शिफारस करण्यात आलेली आहे, हे लक्षात ठेवायचं. समजते? समजला पॉईंट? येस. चला आता मग स्वर म्हणजे काय बाळांनो, नीट लक्ष द्या. आता स्वर कोणाला म्हणायचं बघा, मी महत्त्वाचं महत्त्व सांगतो तुम्हाला, परीक्षेला कसं येतं विचारलं जातं म्हणजे बरं आहे. स्वर म्हणजे काय? 14 स्वर आहेत बघा. ज्या वर्णांचा उच्चार हा कंठातून केला जातो त्यांना स्वर असे म्हणतात. सिंपल, कंठातून. अजून नाही कळत त्याला मी सांगतो बघा. ज्या वर्णांचा उच्चार करताना आपल्या मुखातील अवयवांना कुठलाही अडथळा निर्माण होत नाही त्यांना स्वर असे म्हणतात. हे जे आपल्याला मी काय डबल सांगतो, ज्या वर्णांचा उच्चार करताना आपल्या मुखातील अवयवांना अडथळा निर्माण होत नाही त्यांना स्वर असे म्हणतात. ओके, मग आता एकूण स्वर किती आहेत बाळांनो? 14. कुठले कुठले आहेत? अ, आ, इ, ई हे 14 स्वर आहेत. कळलं लॉजिक? आता स्वरांची वैशिष्ट्ये असतात, लक्षात ठेवा. स्वर हे पूर्ण उच्चाराचे असतात, हा पॉईंट लक्षात ठेवा. स्वरांचा उच्चार हा स्वतंत्रपणे केला जातो, हा पॉईंट लक्षात ठेवा. हे विचारतात, हे लक्षात ठेवा, मोठ्या राज्यसेवेला मेन्सला ते विचारतात, हे पॉईंट लक्षात ठेवायचं. ओके, चला मग आता आपण काय करूया, स्वरांचे वर्गीकरण 5 प्रकारे केले जातं बाळांनो, हा लक्षात ठेवा. ओके, किती प्रकारे? 5 प्रकारे. मग आता हा लक्षात ठेवायचा 5. आता बघा, नंबर 1 आहे ऱ्हस्व स्वर, नंबर 2 आहे दीर्घ स्वर. हे डायग्राम पाठ करायचं सगळ्यांनी. सजातीय स्वर, सजातीय, सजातीय स्वर, हा सजातीय स्वर. नंबर 4 विजातीय स्वर. नंबर 5 आहे संयुक्त स्वर. हा प्रश्न विचारला होता बरं का, लक्षात ठेवा, विचारतात संयुक्त स्वर. हे 5 प्रकार कळेल का? हा तिसरा, हा चौथा आणि पाचवा संयुक्त स्वर. ओके, लक्षात ठेवा. आता ऱ्हस्व स्वर किती असतात? ज्या स्वरांचा उच्चार करण्यासाठी कमी कालावधी लागतो बाळांनो, कमी वेळ लागतो, कमी कालावधी, कमी वेळ लागतो, त्याला म्हणायचं ऱ्हस्व स्वर. सिंपल. इथं काय असतो? जास्त कालावधी लागतो, जास्त वेळ लागतो.
कळलं? म्हणजे कसं बघा, अ आ, वेळ लागला जास्त, ई ई उ उ, नंतर रू आणि लू, क्लुप्तीमधला लक्षात ठेवायचं. हे 5 आहेत. दीर्घस्वर किती आहेत? 3 आहेत, हे लक्षात ठेवा बरं का. ऱ्हस्व किती आहेत? 5 आहेत. हे 5 लक्षात ठेवा सगळ्यांनी, पेपरला विचारू शकता. सजाती स्वर जोड्या किती आहेत? 3 आहेत. 3 म्हणजे कसं, अ आ ई ई उ उ, हे 3 जोड्या आहेत, हे लक्षात ठेवायचं. कळलं लॉजिक? हे पाठ करा, हे पाठ करा, ह्याच्याबरोबर प्रश्न असतो बरं का, ह्याच्या बाहेर प्रश्न नसतो, हे लक्षात ठेवा मी काय सांगतो. ओके. विजातीय म्हणजे काय आता? विजातीय म्हणजे विरुद्ध जातीच्या, समान जातीच्या, समान बघा, समान उच्चारस्थान आणि ते भिन्न उच्चारस्थान, समान हा शब्द लक्षात ठेवा, समान उच्चार आणि भिन्न उच्चार, भिन्न उच्चार. मग इथं कसं असतं भरपूर. आता विजातीय म्हणजे काय? अ सोबत ई, ई सोबत उ, कुठलं बी लावा, अशा भरपूर जोड्या असतात अनंत, हे लक्षात ठेवा बरं का, अनंत जोड्या आहेत. आणि संयुक्त स्वर 4 आहेत, 4 हा पॉईंट लक्षात ठेवा. 4 किती आहेत? किती आहे संयुक्त स्वर? 4, 4 हे लक्षात ठेवायचं, 4. ओके. म्हणजे कुठलं होतं बघा, ए I O आणि औ, हे 4 स्वर. हे कसं बनलं बघा, अ सोबत ई किंवा दीर्घ ई आला इथे म्हणायचं आ सोबत इथं आहे बरं का, प्लस ई किंवा ई आला, नंतर इथं काय येईल, अ सोबत उ हो आणि आ सोबत उ किंवा उ आला की ह्याला म्हणा, ह्याचा अर्थ एक मात्रा, ह्याचा अर्थ 2 मात्रे, हे लक्षात ठेवा. ओके, लिहून घ्या. झालं, ह्याच्या बाहेर प्रश्न नसतो बरं का. आता तुम्हाला विचारतात मग ऱ्हस्व स्वर कोणतं, दीर्घ स्वर कोणतं, विजातीय स्वर कोणतं, हां संयुक्त स्वर कोणतं, असे प्रश्न विचारतात, लिहून घ्या. येस, चला घेतलं का? येस, समजला पॉईंट, लक्षात आला? हे लक्षात पाठ करायचा. चला मग आता आपल्या आपल्या काय शिकूया. चला, हे आपल्या भूमिलेख अभिलेख भरती आहे, लक्षात ठेवायचा. ॲडमिशन ओपन आहेत, हे बॅच तुम्ही घेऊ शकता, लक्षात ठेवा. ओके, लाईव्ह बॅच आहे, लक्षात ठेवा. 1499 पर्यंत हे आपल्या बॅचेस आहेत, लक्षात ठेवायचा. आणि जर तुम्हाला रेकॉर्डेड बॅच पाहिजे असतील तर 999 रुपयेवर आहेत, लक्षात ठेवा. आणि हे सगळं लक्षात ठेवायचं एकदम छान पद्धतीनं. आपल्या इथे हे डिप्लोमा असतील, सर्वे असतील, ओके, सिव्हिल इंजिनिअरच्या अनुषंगाने सगळ्या बॅचेस आपल्या व्यवस्थित आहेत, लक्षात ठेवायचं.
बरोबर लक्षात ठेवा. हे बाब तुम्ही बॅच जॉईन करू शकता, हे लक्षात आलं. हे आपले कोण आहेत विद्यार्थी सक्सेस जे झालेले आहेत आपल्या क्लासच्या माध्यमातून. बघा इतक्या विद्यार्थ्यांनी सक्सेस मिळवलेलं आहे, त्या अनुषंगाने तुमच्या हे लक्षात ठेवू शकता, बरोबर आहे. हे कन्सेप्ट तुमच्या, आणि हे बघा नावं भरपूर आहेत असे, ओके, असे अनंत मुलं विद्यार्थी आपले सक्सेस झालेले आहेत, त्या अनुषंगाने हे लक्षात ठेवायचं, समजलं. चला नंबर 2 आहे आता, हां व्यंजने. आता स्वरादी सांगतो. स्वरादी म्हणजे अम आणि हा म्हणायचं नाही, अनुस्वार आणि विसर्ग असते, हे लक्षात ठेवायचा. चला नंबर 3 सांगतो तुम्हाला व्यंजने, हा पॉईंट लक्षात ठेवा. व्यंजने हा महत्त्वाचा आहे. व्यंजने, व्यंजनाला नाव लक्षात ठेवा. ह्यालाच म्हणायचं परवर्ण, ह्यालाच म्हणायचं स्वरांत, ज्याचा अंत स्वराने होतो त्याला स्वरांत म्हणतात. ओके, किती आहेत असे टोटल? 34 आहेत, हे लक्षात ठेवा, 34. हां हां हे लक्षात, ह्याची डायग्राम पाठ करा. जसं आपण स्वरांचे पाठ केले ना, तसे आता ह्याची कोणाची करायचं, व्यंजनाची डायग्राम पाठ करायचं. ओके चला मग आता इकडे बघा, ह्याचे पुन्हा प्रकार पडतात बरं का, लक्षात ठेवायचं. असेच पहिलं आहे बघा आता वर्गीय व्यंजन आहे. हां वर्गीय, दुसरं नाव ह्याला स्पर्श व्यंजन, हे पण म्हणतात, लक्षात ठेवा, स्पर्श व्यंजन आहे. किती आहे टोटल? 25. हा पॉईंट लक्षात ठेवा, परीक्षेचा प्रश्न आलेला आहे, हे लक्षात घ्या, कळते. दुसरं आहे अवर्गीय व्यंजने. प्रश्न विचारतात बरं का, हा डायग्राम काढायचा सगळ्यांनी, ह्याच्या बाहेर प्रश्न नसतो. नंबर 2 आहे अवर्गीय व्यंजने. अवर्गीय व्यंजने किती आहेत असे मला सांगा. 34 मधून 25 गेले, किती राहिले? 9. हे लक्षात ठेवायचं. हां लक्षात आलं का? ही डायग्राम पाठ करा बरं का, ही डायग्राम प्रश्न असतो, लक्षात घ्या. हां आता ह्याचे पुन्हा 3 प्रकार पडतात. कठोर वेगळे असतात, प्रश्न विचारतात. मृदू कोणते आहेत आणि अनुनासिक कोणते आहेत. अनुनासिके, अनुनासिक त्यालाच म्हणायचं पंचमवर्ण. बघा आता म्हणजे कसं बघा, क च ट त प, हे पाय मोडायचे बरं, व्यंजनाचा पाय मोडायचा. क ख च छ ट ठ त थ प फ क ग घ, याला काय म्हणतो आपण बघा. हां ह्याचा अनुनासिक हे आहे बरं का. च छ ज झ ह्याचा अनुनासिक आहे. ठ ठ ड ढ ह्याचा अनुनासिक न. त थ द ध न. प फ ब भ ह्याचा अनुनासिक आहे म. कळलं हो का? हे तुमचे कठोर. आता ह्याला दुसरं एक नाव लक्षात ठेवा, काश. हे लक्षात ठेवा, काश. काश म्हणजे काय? ह्याला अघोष वर्ण म्हणतात, ह्याला नाद वर्ण म्हणतात बरं का, नाद. श्वास वर्ण हे पण नाव लक्षात ठेवा, श्वास.
नाद, अघोष वर्ण, घोष वर्ण. इथं घोष, इकडे अघोष. हे डायग्राम काट करा, लक्षात ठेवा. पंचमवर्ण परवसर्ण हे 5 आहेत पंचमवर्ण, हे लक्षात ठेवा. ज्यांचा बघा कठोर म्हणजे काय, ज्या वर्णाचा उच्चार करणार तो लक्षात ठेवा, उच्चार करताना लक्षात ठेवा कठोर असतात, हे मृदू असतात. हे अनुनासिक म्हणजे ज्या वर्णाचा उच्चार नाकातून केला जातो त्याला अनुनासिक म्हणायचं. चला, अवर्गीयचे पुन्हा प्रकार आहे 4. बघा, पहिला आहे अर्धस्वर, त्याला म्हणायचं अंतस्थ. दुसरा आहे उष्मे किंवा घर्षक, अंतस्थ, उष्मे, उष्मे किंवा घर्षक, उष्मे किंवा घर्षक. ओके, अर्धस्वर किती आहे? 4, य, र, ल, व. उष्मे किती आहे? 3, स, श आणि स. उष्मे. नंतर महाप्राण, महाप्राण किती आहेत? 1 किंवा 14, 1 किंवा 14 असं म्हणतात, हे लक्षात ठेवा. म्हणजे कोणतं आहे? ह हे महाप्राण आहे. नंतर आहे स्वतंत्र व्यंजन, ळ हे व्यंजन आहे स्वतंत्र, हे लक्षात ठेवायचं. समजलं? हे पाठ पाहिजे. आता इथं 1 किंवा 14 कसं बघा, इकडे ह्या दुसऱ्या लाईनमध्ये 14 असतात, हे लक्षात ठेवा. इथं बघा KH, JH, CH, ठ, TH असतं का नाही? इथे H असतो, इथे H, 5 आणि हे 3 उष्मे आणि हे स्वतंत्र ह, टोटल 14 वर्ण महाप्राण असं बी म्हणतात, हे लक्षात ठेवायचं. ओके, हे लक्षात ठेवा, हे डायग्राम काढायचे, कळलं? चला काढा व्यवस्थित. ह्याला म्हणायचं व्यंजने. थोडं पाठ करा बरं का, हे प्रश्न येतात ह्याच्यावर, हे लक्षात घ्या, ह्याच्यावर प्रश्न असतात. चला ओके, समजला पॉईंट. चला आता पुढलं आहे ते म्हणलेले तुमचे कोणते आहेत बघा. आता इकडे बघा कोणतं स्वरादी दोन आहेत बाळा ना, स्वरादी हे लक्षात ठेवा. जर आलं कधी माहिती नव्हत्या, स्वरादी राहिलं होतं, स्वरादी दोन आहेत हे लक्षात ठेवा. पहिलं कोणतं आहे? अनुस्वार आणि विसर्ग आहे बरं का, अम आणि हा म्हणायचं नाही. पहिलं आहे अनुस्वार, अनुस्वार किती आहे? एक. अनुस्वार म्हणजे का असा. दुसरा आहे विसर्ग, या दोघांना म्हणायचं विसर्ग कसं असतं हे असं झालं. मग ह्याला दाखवण्यासाठी ह्यांच्या पुढे नेहमी स्वर असतो, मग हे अम आणि आहा म्हणतात, हे लक्षात ठेवायचं ना. ह्यांना दाखवण्यासाठी का वापरावं लागतं? स्वर वापरावा लागतो, ह्यांच्या अगोदर स्वर असतो. स्वरादी दोन आहेत हे लक्षात ठेवायचं. ओके. आणि चौथा आहे आपला हा तिसरा झाला, आणि तिसरा चौथा आहे विशेष संयुक्त व्यंजने. सांगितलं मी तुम्हाला विशेष संयुक्त व्यंजने, व्यंजने हे लक्षात ठेवा. दोन आहेत, कळलं कोणते? क्ष आणि ज्ञ, क अधिक क्ष, द अधिक न अधिक य, हे लक्षात ठेवा. झालं, मला पॉईंट लिहून घ्या, म्हणजे इथं आपला हा कन्सेप्ट क्लिअर होतो बरं का, लक्षात ठेवा. म्हणून आता तुम्हाला जोडाक्षर म्हणजे काय असं पण विचारतात कधी कधी, जोडाक्षर म्हणजे काय माहीत राहू द्या. जोडाक्षर हे लिहून ठेवा, थोडं माहीत राहू द्या. जोडाक्षर म्हणजे काय? कमीत कमी दोन व्यंजन, कमीत कमी दोन व्यंजन असतील, दोन व्यंजन प्लस एक स्वर असेल त्याला जोडाक्षर म्हणतात बरं का, हे लक्षात ठेवा. किती पाहिजे जोडाक्षर? दोन लिहिण्याची पद्धत. मग द्वितीय जोडाक्षर बरोबर आहे, संयुक्त जोडाक्षर, उभे जोडाक्षर, त्याच्या जोडाक्षर लिहिण्याच्या दोन पद्धती आहेत, हे लक्षात ठेवा. मग पहिला ह्याच्यामध्ये जोडाक्षर कुठले कुठले बघा, क्ष, ह्याला जोडाक्षर, आता जोडाक्षर म्हणजे बघा क अधिक क्ष अधिक अ अधिक अ, ह्याला म्हणतात जोडाक्षर. नंतर आपला ज्ञानेश्वराचा द अधिक न अधिक य अधिक अ, तसंच हा त्र सुद्धा जोडाक्षर आहे बरं का, हे त्र, त अधिक र अधिक म अधिक अ, हे लक्षात ठेवा. समजते? हे जोडाक्षर आहेत असे भरपूर आहेत. मग तुम्हाला जोडाक्षर लिहिण्याच्या दोन पद्धती असतात, हे पण लक्षात ठेवा. दोन पद्धती आहे जोडाक्षर लिहिण्याच्या दोन पद्धती. पहिला आहे उभी पद्धत, दुसरा आहे उभी पद्धत, दुसरे आहे आडवी पद्धत.
ओके, लक्षात ठेवा, जोडाक्षर लिहिण्याच्या दोन पद्धती. हा प्रश्न विचारला जातो कधीतरी, माहीत राहा आपल्याला. ओके, चला समजलं, पॉईंट लक्षात आला का मी सांगतो ते? ओके, लक्षात ठेवा. चला लक्षात आला, हे जोडाक्षर आहे वर्णमाला, समजलं का पॉईंट? हे लक्षात ठेवा, जोडाक्षर. ओके, तर अशा प्रकारे हा आपला टॉपिक आपण इथे हे केलेला आहे. लक्षात आलं का? येस, वर्णमाला लक्षात ठेवा. म्हणजे हा वर्णमाला हा टॉपिक आपल्याला एक लक्षात ठेवा, एक शॉर्टमध्ये आपण एक 15-20 मिनिटांमध्ये तुमचा पूर्ण रिव्हिजन घेतलेलं आहे, आपण लक्षात ठेवायचा. त्या अनुषंगाने आपण हे कन्सेप्ट क्लिअर केलेलं आहे. ओके, समजलं? वर्णमाला म्हणजे काय? वर्ण म्हणजे काय असतं? आपल्या बघा, आपल्या मुखावाटे किंवा तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात. या वर्णमालेचे मुख्य प्रकार किती पडतात असं जर विचारलं तर 4, बरोबर लक्षात ठेवा. मग कुठला आहे? पहिला आहे स्वर आहे, स्वरादी आहे, व्यंजन आहे, विशेष संयुक्त व्यंजन आहे. येस, एकूण स्वर किती आहेत? 14. ओके, लक्षात ठेवा. हां, आधी किती होते? 12. नवीन कोणते आहेत? अ आणि अ हे आलेले आहेत. कुठल्या कुठून आलेले आहेत हे लक्षात ठेवा, इंग्रजी भाषेतून आले आहेत, हे पॉईंट लक्षात ठेवा. ओके, नंतर आहे तुमचा स्वरादी किती आहेत? 2. अम आणि हा म्हणायचा नाही, अनुस्वार आणि विसर्ग. विशेष व्यंजन संयुक्त व्यंजन किती आहेत? 34. म्हणजे त्याचं कॅटेगरी कसं केलेलं आहे आपण? हां, वर्गीय आणि अवर्गीय, हा पॉईंट लक्षात ठेवा, विचारता जाऊ शकता. स्पर्श व्यंजन विचारलं तर तुम्हाला किती आहेत? 25 आहेत बरं का, हा पॉईंट लक्षात ठेवा. नंतर काय? ओके, हां, नंतर आहे विशेष संयुक्त व्यंजन किती आहेत? 2 आहेत. क्ष आणि ज्ञ हे कोणी आणलं? महादेव पांडुरंग सबनीस यांनी मराठी भाषा समावेश करा असे शिफारस मांडली. नंतर जोडाक्षर म्हणजे काय सांगितलं? जोडाक्षर लिहिण्याच्या दोन पद्धती असतात, एक उभी पद्धत, एक असतं आडवी पद्धत, हे लक्षात घ्या. ओके, हे अनुषंगाने असं आपण काय केलेलं आहे, हे वर्णमालेचं लेक्चर आपण घेण्यात आलेलं आहे. ओके, लक्षात आलं? चला, तर असं ह्या शॉर्टमध्ये असेल आपला हा टॉपिक इथं. ओके, शॉर्टमध्ये आपला पूर्ण झालेला आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे एक्झाम ओरिएंटेड आपण हे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, चला थांबूया. चला, धन्यवाद, thank you.